आज नितेश तेजूला पाहायला आला होता. पाहण्याचा कार्यक्रम छान पार पडला. नितेशला तेजू मनापासून आवडली. त्याच्या अपेक्षेप्रमाणेच प्रत्येक गोष्ट तेजूमध्ये होती. दिसायला सुंदर, स्मार्ट, उच्चशिक्षित, मॉडर्न तरी पण संस्कारी आणि भारतीय पत्नी शोभेल अशी दोघी कंगोरे तेजूच्या व्यक्तिमत्वात होते. नितेशने मनात ठरवून टाकले की लग्न करेन तर हिच्याशीच. तेजूला मात्र आता लग्न करायचे नव्हते. लग्नाबद्दल खरे तर फार मोठी स्वप्ने रंगवून ठेवली होती तिने. पण सध्या ती आपल्या लाईफ, आपला जॉब एन्जॉय करत होती आणि आणखी काही वर्षांनी लग्न करू असे तिने ठरविलेले होते. पण घरच्यांच्या आग्रहाखातीर ती पाहण्याच्या कार्यक्रमाला तयार झाली होती. नितेशला पाहिल्यानंतर मात्र तिचे विचार बदलले होते. नितेश होताच तसा स्मार्ट, हँडसम, उच्चशिक्षित, पाहिल्या क्षणीच त्याच्यावर कोणालाही क्रश होईल असाच. घरचेही सर्व चांगले, सर्व मंडळी शिकलेली पण संस्कारी. थोडक्यात तेजूला आता नाही म्हणायचे काही कारणच उरले नव्हते. नितेशच्या हातात चहाचा कप देताना त्याच्या हाताचा हलका स्पर्श तिच्या हातांना झाला आणि एकमेकांच्या डोळ्यात पाहून त्यांनी तिथेच एकमेकांना वरले होते. घरच्यांनी लवकरच लग्नाची तारीख कळविली. दोघांचीही आनंद गगनात मावेनासा झाला. Teju Nitesh made for each other, perfect match, लक्ष्मीनारायणाचा जोडा, कितीतरी विशेषण लावलीत आणि ते चपकन बसविले बसवितीत अशी जोडी. दृष्ट लागावी असा विवाह सोहळा पार पडला. दोघांनाही नातेवाईकांनी, मित्रमंडळी यांच्याकडून भरपूर कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या. तेजूच्या गळ्यात मंगळसूत्र घालताना तिचा सुंदर, मोहक, लाजरा चेहरा राहुलच्या डोळ्यात कायमचा ठसवला हो गेला. काही क्षण तर त्याच्या श्वासात बसेना की इतकी सुंदर आणि आपल्याला हवी तशी मुलगी आपल्याला पत्नी म्हणून मिळाली. हे स्वप्न तर नाही ना, याची त्याने एकदा खात्री करून घेतली स्वतःला चिमटा काढून. इकडे तेजूही देवाला मनापासून धन्यवाद देत होती. नितेशसाठीच मी या जगात आले आणि आयुष्यभर त्याचीच होऊन राहील, असे ती मनातल्या मनात म्हणत होती. दोघे घरी आले ती तिच्या घरच्यांनी नव्या सुनेच्या स्वागतामध्ये कशाचीही कमी ठेवली नाही. सर्व काही जणू स्वप्नात होते आज. पण नितेश एक स्वप्न मात्र आज पुरे होणार नव्हते, कारण सत्यनारायण पूजा होईपर्यंत तेजू त्याच्या खोलीत झोपणार नव्हती आणि पूजा चांगली पाच दिवसांनी होती. हे पाच दिवस नितेशला पाच वर्ष वाटू लागले. त्याच्यात त्याची बहीण दिया आणि घरच्यांचे चिडवणे भरीसभर म्हणजे तेजू त्याच्या आजूबाजूला असायची. तिचे सुंदर दिसणे, लाजून बोलणे, नव्या नवीन नवरूपीच्या रूपात ती आणखीनच आकर्षक वाटायची. नितेशला देवदर्शनाला गेल्यावर सर्वांच्याच नकळत त्याने तिचा हात धरून ठेवला होता प्रवासात, आणि एकदा तीही त्याच्या खांद्यावर डोके ठेवून झोपली होती. तो क्षण कधी संपू नये असे वाटले होते त्याला. मनापासून कधीच एकमेकांचे झाले ते दोघे. आता फक्त मिलनाची वाट बघत होते. ती त्याची होण्यासाठी, त्याच्यात सामावून जगण्यासाठी आता फक्त एकच दिवस उरला होता आणि आज तो क्षण आला. पूजा पार पडली आणि तेजूची नणंद दिया तिला समजावून रूममध्ये घेऊन आलेली होती. सुगंधादी दिवे लावले होते. रूममध्ये चंद्रप्रकाश होता आणि सोळा शृंगार असलेली तेजू आज खास इथे दिस दिलेल्या साडी नेसली होती. विचारात हरवून गेलेली अशातच नितेश रूममध्ये केव्हा आला हे तिला कळलंच नाही. फार सुंदर दिसतेस, नितेश म्हणाला. ती फक्त लाजली. बर बस ना, म्हणत त्याने पलंगावर बसवले. तिच्यासाठी भेट म्हणून आणलेल्या हिऱ्यांचा हार तिच्या गळ्यात घातला. त्याच्या हाताचा स्पर्श होताच तिच्या मनाची धडधड वाढली. हार घालण्याच्या बहाण्याने तिच्या गळ्यात घातलेला हार त्याने तिच्या खांद्यावरून हातापर्यंत नेले व हात उचलून आपल्या ओठांवर लावले. मात्र तेजूच्या मनाची धडधड फारच वाढली. आपल्याला असे काय होत आहे हे तिला कळतच नव्हते. ती घाबरली, थरथरायला लागली. हे पाहून नितेश हसा हसला. त्याने तिला प्रेमाने जवळ घेतले व म्हणाला, काय झाले? त्यांच्या खांद्यावर ती डोके ठेवून तिने फक्त नकारार्थी मान हलवली. तिच्या ओठातून शब्दच फुटत नव्हते. नितेशला तिची अवस्था कळलेली असते. तो तिला म्हणाला, आज आपण फक्त गप्पा मारूया. मला तुझ्याशी खूप काही बोलायचे आहे, पण हे घरचे लोक भेटूच देत नव्हते आपल्याला. असे म्हणून त्याने बोलणे सुरू केले. मोबाईलमधील लग्नाचे फोटे फोटो पाहत त्यांनी रात्रभर गप्पा मारल्या. सकाळी दिया तिला उठवायला आली व चिडून म्हणाली, हम्म, रात्रभर झोप झाली नाही वाटतं. नसेल झाली तरी आता उठावे लागणार, कारण उत्तरपूजा करायची आहे असे सांगितले आहे आईने. तेजू आवरायला लाग लागली. तिला नितेशचा समंजसपणे फारच आवडला व ती त्याच्या आणखीनच प्रेमात पडली की त्याने किती समजून घेतले आपल्याला. पण एकीकडे ती विचारात पडली की मला असे काय झाले, इतके का घाबरलो आपण? या गोष्टीसाठी तर मी मानसिकरित्या तयार होते. आपण एवढे सुशिक्षित, स्मार्ट, याबद्दल सर्व माहिती होती आपल्याला, मग असे का व्हावे? कदाचित पहिल्यांदा असे सर्वांचे होत असेल असा विचार करून ती उत्तर पूजेसाठी तयार झाली.
पूजा झाली की तिला माहेरी जायचे होते चार पाच दिवसांसाठी. तशी रीतच असते म्हणा. जेवण आटोपल्यावर ती बॅग भरायला खोलीत आली. तिच्या मागे नितेश आला. तिचा हात हातात घेऊन म्हणाला, लवकर येणार ना? हो, चार पाच दिवस दिवसात येईल किंवा तुम्ही न्यायला याल तेव्हा. त्याच्या डोळ्यात पाहून ती म्हणाली, मी वाट बघेल. तिच्या बोलण्यात नितेशला हुरहुर जाणवली. तिला जावेसे वाटत नव्हते हे स्पष्ट दिसत होते तिच्या डोळ्यात. त्याने तिला जवळ घेतले व तिच्या गळ्यात हात घालून आपले ओठ तिच्या ओठांवर हलकेच ठेवले. ती लाजली व त्याला कडकडून मिठी मारली. तो सुखावला व तिला घट्ट मिठीत धर भरले. इतक्यात बिद्दियाने दार वाजवले. दादा, वहिनी चार आहे चार पाच दिवसासाठी जाणार आहे, वर्षभरासाठी नाही. चला खाली लवकर. नितेश मिठी सोडवली व तिच्या गालावर हात ठेवून म्हणाला, मी लवकरच येईन घ्यायला. तोपर्यंत आपण फोनवरच गप्पा मारू. असे म्हणत त्याने मुश्किलपणे तिला डोळा मारला. ती हसली व लाजून खाली गेली. मिलनाच्या पहिल्या रात्रीच अर्धवट राहिलेले मिलन पूर्ण व्हायची वाट आता ते दोघं बघत होते. तेजू माहेरी आली. गाडीतून उतरताच घराकडे पाहून गोड हसू चेहऱ्यावर उमटले. तिचे छानसे टुमदार बैठे दोन मजली घर होते. घराभोवती मोठे अंगण आणि सुंदरशी बाग होती. गेटमधून आत जाताच समोर आईबाबा उभे होते. ती पळतच आईच्या गळ्यात पडली. घरी पहिल्यांदाच आलेल्या माहेरवाशिणीचे कौतुक सुरू होते. मोठे कुटुंब असल्याने तिच्या भोवती गर्दी झाली होती. आत्या, काकू, काका, भाऊ, भावजय सर्वजण विचारपूस करत होते. चेष्टा मस्करी करत छान दिवस जात होते. पण तिला नितेशची सारखी आठवण यायची. नितेश रोज रात्री तिला फोन करायचा व त्याच्याशी गप्पा मारतच ती झोपी जायची. आज चार दिवस झाले आणि घरात स्वयंपाकाचा मोठा घाट घातला होता, कारण आज जावई पहिल्यांदाच येणार होता सासूरवाडीला. तेजू फार खुश होती. तिने कौतुकाने त्याच्या आवडीचा स्वयंपाक केला व तयार होऊन त्याची वाट पाहू लागली. भावजया हसत चिडवतच पाहतच होत्या. लग्नाआधी स्वयंपाकघरात कधीही न येणारी तेजू आज नितीने जेवण बनवत होती. इतक्या लवकर नवऱ्याच्या आवडीनिवडी कशा कसे कळल्या? भावजय हसूनच विचारते. गाडीचा आवाज आला तशी ती दाराकडे धावली. देखण्या नितेशने आज फिकट प्लॅन प्लेन गुलाबी शर्ट आणि चॉकलेटी ट्राउझर घातली होती. त्याचे रुबाबदार रूप पाहून तेजू नकळतच लाजते. गाडीतून उतरलेल्या नितेशला पाहून धावत जाते व त्याला घट्ट मिठी मारावी असे तिला वाटले, पण आसपास मोठी माणसे होती म्हणून तिने स्वतःला आवरले. जावई पहिल्यांदाच घरी आल्यामुळे पाहुणचार जोरात सुरू होता. घरातील सर्व मंडळी आपुलकीने जावयाचे कर कौतुक करत होती. नितेशने सर्वांसाठी भेटवस्तू आणलेल्या होत्या. नितेश तेजू दोघे मिळून प्रत्येकाला भेटवस्तू देऊन प्रत्येकाच्या पाया पडून आशीर्वाद घेत होते. या सर्व गोंधळातून त्या दोघांच्या नजरेतून होणाऱ्या खुणा खाना तेजूच्या आईने हेरली व दोघे एकमेकात छान गुंतले हे पाहून तिला समाधान वाटले. नितेशने तेजूसाठी साडी आणली होती, पण आता सर्वांसमोर कशी देऊ म्हणून परत ठेवली. जेवण वगैरे आटोपल्यावर आईने दोघांना ओवाळले. फोटो वगैरे काढून झाल्यावर दोघे घरी जायला निघाले. पुन्हा एकदा माहेरला निरोप देताना ती हळवी झाली. तेजूला प्रेमाने सांभाळण्याचे वचन पुन्हा एकदा त्याने दिले. त्याचे आश्वासक शब्द ऐकून माहेरची मंडळी गालातूनच हसली आणि डोळ्यातून व्यक्त झाली. काहीशा उदास मनाने तेजू गाडीत बसली. नितेशने तिच्या खांद्यावर हात ठेवत डोळ्यांनी शांत हो म्हटले. घर तसे जवळच होते, पण नितेशने गाडी मधल्या घाटात आणली. वातावरणात छान पावसानंतरही जाणवणारा गारवा होता. नुकतेच मोकळे झालेले आकाश पाहून प्रसन्न वाटत होते. अल अलगद वारा वाहत होता. नितेशने गाडीचा दरवाजा उघडून समोर हात केला. प्रश्नार्थक नजरेने तिच्याही तिनेही त्याच्या हातात हात देऊन बाहेर आली. दोघे उंच घाटावर होते. तिथे एक लहानसे मंदिर होते. मंदिरात मंजुळेशी घंटा होती. दोघींनी जाऊन दर्शन घेतले. मंदिराच्या बाहेर एक कट्टा होता. तिथून खाली शहर दिसत होते. उंचावरून खाली पाहताना नितेशने तिच्या खांद्यावर हात ठेवत जवळ ओढले. खट्याळ वारा दोघांच्या मधून वाहायचा निरर्थक प्रयत्न करत होता. ती समोरचे शांत निसर्ग पाहत होती आणि नितेश तिच्या चेहऱ्याकडे टक लावून बघत होता. वाऱ्याने उडणारे तिचे कुरळे लांब केस तिच्या चेहऱ्यावर येत नितेशला चिडवत होते. त्याने ते हाताने कानामागे टाकले तशी ती हलकेच हसली. नितेशच्या खांद्यावर डोके ठेवून त्याच्या हातात हात फुगून गुंफून फक्त पुढे पाहत होती. आता बरंच शांत शांत वाटत होते. निघूया? त्याने विचारले. ती परत उदास झाली. नितेशने गाडी सुरू केली, पण ती बाहेरच पाहत होती. आता तिचे मन वाढवण्यासाठी तो खट्याळपणे तिला छेडू लागला. गाडी चालवताना सतत तिचा हात पकडायचा व ती खोटेच चिडायची. त्याने हळूच तिच्यासाठी आणलेली साडी एका हाताने काढली आणि तिच्या समोर धरली. सुंदर आकाशी रंगाची प्लेन साडी नाजूक नक्षाची किनार असलेली पाहून तेजू पुन्हा हसली. दोघे घरी परतले तसे सासू सासरे आणि धाकटी नणंद दिया सगळे खुश झाले. आनंदाने सहज भोजन झाले.
वहिनी दादाला तर अजिबात करमत नव्हते. रोज विचारायच्या, जाऊ का घ्यायला? दिया थट्टा करतच होती. तेजू जास्त बोलत नव्हती, पण तिला छान हसायला येत होतं. या नवीन घरात सामावून गेले. घराने तिला आपलंसं केलं. सासू सासरे मोकळ्या स्वभावाचे होते. त्यामुळे हनीमूनबद्दल त्यांनी विषय काढला. नितेश हसून केसातून हात फिरवत म्हणाला, बघू आम्ही दोघं प्लॅन करतो. हो, असे का आहे का? जा जा रूममध्ये जाऊन प्लॅन करा. दिया चिडवत म्हणाली. तेजू लाजली. आतमध्ये निघून गेली. अंघोळ करून मंद सुगंधाचा परफ्यूम लावला. नितेश आला तशी पुन्हा घाबरली. आज त्यांची मिलन पूर्ण होणार होते. तेजूने मनाची पूर्ण तयारी केली होती, पण आज पुन्हा तिला धडधडायला लागले. नितेशला तिची अवस्था बघून पुन्हा हसू आले. त्याने तिला जवळ ओढली व ती अजून थरथरायला लागली. नितेश चावटपणे तिला म्हणाला, अशी काय करतेस काही माहीत नसल्यासारखं? त्याने तिला मिठीत घेतले व तिची हनुवटी हाताने वर करून तिच्या ओठांचे चुंबन घेतले. तिनेही डोळे मिटून स्वतःला समर्पित केले. त्यांनी हळूच तिच्या पाठीवरचे केस बाजूला सावरून तिच्या नाईट गाऊनची झीप खोलली. खांद्यावरून तिचा गाऊन बाजूला करताना ती लाजते चूर झाली व आणखीच थरथरायला लागली. आजच्या नितेशचा स्पर्श तिलाही हवा हवा असा वाटत होता. त्याचे प्रेम ती मनापासून अनुभवत होती, पण तरीही तिला कसलं तरी अनामिक भीती वाटत होती. तिचे हृदय जोरात धडधडत होते व तिचे अंग थरथरत होते. नितेश हळूवार पुढे गेला. प्रणय रात्र रंगू लागली. पण त्या क्षणी तेजू जोरात किंचाळली. तिला ती वेदना असह्य झाली. नितेश थांबला. त्याने तिला जवळ घेतले. ती घामाघूम झाली होती. श्वास जड झाले होते. त्यांनी तिचे हात हातात घेऊन प्रेमाने कुरवाळले. ती शांत झाली. हळूच म्हणाली, नितेश प्लीज नको. तो म्हणाला, वेडी आहेस काय? हे बघ, तुला त्रास होत असेल तर आत्ताच आपण काही नको करायला. असे म्हणून त्याने तिच्या कपाळावर चुंबन घेतले. त्याच्या खांद्यावर डोके ठेवून ती झोपी गेली. आज त्यांनी फक्त एकमेकांचा उबदार स्पर्श फक्त अनुभवला. सकाळ झाली. तेजूने खाली येऊन आवराआवर केली. सासूबाईंनी सोबत गप्पा मारल्या. सर्वांसाठी नाश्ता तयार केला. नितेश अजून उठला नव्हता. सासूबाई म्हणाल्या, असाच आहे तो, उठव जा. ती खोलीत आली. नितेश झोपलेला होता. तिने त्याला उठवले. तो हसत तिला गुड मॉर्निंग म्हणाला. पण तेजू मात्र हसली नाही. तिने नजर खाली केली. नितेश उठून म्हणाला, वेडाबाई, काय झाले? ती गप्प. नितेश थोडं सिरियस होऊन तिच्या जवळ जाऊन म्हणाला, तुला त्रास होत असेल तर डॉक्टरकडे जाऊया.
का? ती फक्त मानेनेच नाही म्हणाली. तुला आईकडे जायचंय का? जाऊन ये एक दोन दिवस, बरं वाटेल तुला. त्याचा समंजसपणा पाहून तिला रडायला आले. त्याने तिचे डोळे पुसले. I am sorry, ती म्हणाली. इतक्यात नितेशने तिच्या ओठांवर हात ठेवला व म्हणाला, नो सॉरी, होतं असं कधी कधी. कालची रात्र गेली, पण रोज असं थोडीच ना सोडणार आहे तुला मी. असे बोलून त्याने तिला डोळा मारला. ती हसली व खाली निघून आली. नितेशने नाश्ता केला व तयार होऊन ऑफिसला निघाला. तेव्हा त्याची बहीण दिया त्याच्यासमोर एक पॉकेट घेऊन आली. त्या दोघांसाठी तिने व आईबाबांनी केलेले स्वित्झर्लंड येथे हनीमून बुकिंग. नितेश अंग अगं आत्ताच तर लग्नासाठी इतक्या सुट्ट्या झाल्या, लगेच परत सुट्टी कशी मिळेल? बाबा म्हणाले. विचारून बघ नाहीतर पुढे ढकलू. नितेश ऑफिसला निघून गेला. तेजू सासूबाई व नेहाबरोबर गप्पा मारत कामाला रमून गेली. दुपारी नितेशचा फोन आला. जेवलीस? तिला फार बरे वाटले. किती समंजस आहे आपला नवरा, किती काळजी घेतो आपली आणि आपण. ती विचारात पडली. असे का व्हावे? इतक्या असह्य वेदना व्हाव्यात का? सर्वांनाच होतात का? कोणाला विचारावे? पण आपल्याला तर काही करायलाही होते ते का? आणि जर प्रत्येकाला असेच होत असेल तर यातून बाहेर कसे पडायचे? ती गोंधळून गेली. नितेशने ऑफिसच्या कामाचे कारण सांगून हनीमून पुढे ढकलला असतो. त्याला माहिती होते तेजूला आणखी वेळ द्यायला हवा. त्यानंतरच्या अनेक रात्री अशाच गेल्या. नितेशने तिच्या मनाची अवस्था समजून घेत तिच्या भावनेचा आदर राखत कधीही जबरदस्ती केली नाही. पण तिला मात्र अपराधी वाटायला लागलं होतं. हे असं किती दिवस चालणार? तिला स्वतःचा राग यायला लागला होता. आपण सुशिक्षित, स्मार्ट, आजच्या युगातील शहरातील वाढलेली मुलगी आहोत. या विषयातील सर्व माहिती आपल्याला आहे. अनेक सिनेमातील ब्लोड सीन सीन्स आपण एन्जॉय केले. मग आता असे मागे का हटतो? काय विचार करत असेल नितेश माझ्याबद्दल? असं विचार करून एक दिवस तिने स्वतःची ठरवले, आज काहीही झाले तरी चालेल, मी मागे हटणार नाही. आज तिने पूर्ण तयारी केली. खोलीत रोमॅन्टिक अशी सजावट केली. म्युझिक लावले, कॅन्डल्स लावल्या. नितेशचा आवडता हॉट नाईट गाऊन घातला. नितेश खोलीत आला. हे सर्व पाहून मुश्किलपणे मिश्किलपणे म्हणाला, आज आमची शिकार होणार तर. आधीच तुझ्या सौंदर्याने पुरता घायाळ झालोय, आज संपवशील की काय? ती हसली. त्याने तिला जवळ ओढले व तिच्या कानात हळूच म्हणाला, आर you sure?
तिला थोडा रागच आला. तिने त्याला ढकलले आणि आपला लटका राग दाखवत म्हणाली, म्हणायचं काय तुम्हाला? त्याने हसून आपले कान धरले व म्हणाला, क्षमा असावी राणीसाहेब, आज ये घायल आपके प्यार में सागर में डूब जाने को तयार है. ती लाजून हसली व त्याच्या मिठीत शिरली. नितेश तिच्या कानावर ओठ फिरवत म्हणाला, तेजू हॉट दिसते. तशी ती अगदीच विरघळून गेली. जणू आज तिचा निर्धार पक्का होता. आज नितेशलाही ती वेगळी वाटत होती. तिच्यात आत्मविश्वास जागवत होता. आज त्याने मनापासून प्रेम केले होते तिच्यावर आणि आज तेजू खऱ्या अर्थाने आपली होणार या भावनेने तो अधिकच उत्तेजित झाला. तेजूलाही आज सर्वस्व देऊन टाकायचे होते त्याला. आज त्याने त्याचे प्रेम खऱ्या अर्थाने फुलणार होते. ती त्याच्या स्वाधीन झाली. त्याचे दोन्ही हात पकडून तिने आपल्या पाठीवर नेले व त्याच्या श्वासात आपले श्वास मिसळिले. दोघेही प्रेम प्रेमात हसते अखंड बुडाले आणि ते दोघं क्षण आला. तेजूला कशाचीही भान नव्हते. ती तर स्वतःला विसरली होती. पण मध्येच तिला वेदना सुरू झाल्या. त्या क्षणाच्या वेदना आणि ती भानावर आली. घाबरली, थरथरायला लागली, घामाने भिजली, असह्य वेदनेने गडबडून लागली. बराच वेळ तिने प्रयत्न केला, पण तिच्या सहनशीलतेच्या पलीकडे जास्त होत सगळं तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. नितेशला तिचे हाल बघवत बघवेनासा तो थांबला. ह्या आवेगाचे क्षणी थांबणे त्याच्यासाठी खूप कठीण होते. तेजू उठली आणि गुडघ्यात डोके घालून रडू लागली. नितेशने तिला पाणी प्यायला दिले व म्हणाला, तेजू तू शांत झोप, आता आपण सकाळी बोलू. सकाळी तेजू तयार झाली. ह्यावेळी झालेला त्रास जास्त असल्यामुळे तिला अजून वेदना होत होत्या. तिच्या चेहऱ्यावर ते दिसत होतं. सासूबाईंनी विचारले, तब्येत बरी आहे नाही का? नितेश म्हणाला, हो गं आई, मी तिला डॉक्टरकडे नेतोय. दोघेही डॉक्टर कामाक्षीच्या क्लिनिकला गेले. काय होणार आता? हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तेजूला काय सांगणार डॉक्टर? नेक्स्ट पार्टसाठी कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.